गावितांनी शिवसेना शिंदे गटाला सोडून भाजपमध्ये केलेला प्रवेश ही भूमिका न पटण्यासारखी असल्याचे सांगत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी गावितांवर टीकास्त्र सोडले. गावित हे कधीच कोणत्या एका पक्षात टिकले नाही. ज्या पक्षाने त्यांना खासदार केलं त्याच पक्षाला ते सोडून गेले. मात्र आम्ही महायुतीचे पदाधिकारी म्हणून महायुतीच्या उमेदवाराला शंभर टक्के निवडून आणण्याची सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं जिल्हाप्रमुख कुंदन संघे यांनी यावेळी सांगितले.
गावितांच्या जाण्यात आम्हाला काहीच फरक पडत नाही. गावित कधी एका पक्षात नीट राहिले नाही. काँग्रेसमधनं भाजप, भाजपातून शिवसेना आणि शिवसेनेतून पुन्हा भाजप. भाजप आमचाच पक्ष आहे, आम्ही त्यांना शंभर टक्के निवडून आणणार. परंतु गावितांची ही भूमिका ही आम्हाला न पटणारी आहे. ज्या पक्षाने त्यांना खासदार केलं त्या पक्षाने त्यांनी अशी भूमिका घेणं हे शिवसैनिकांना न पटणार आहे. परंतु शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही शंभर टक्के महायुतीचे उमेदवार जे आहे हेमंत सवरांना निवडून आणणार. परंतु गावित साहेबांनी हा स्वतःचा घात केलेला आहे आणि शिवसैनिकांचा विश्वासघात केलेला आहे, त्यांना आम्ही माफ करू शकत नाही.